जालन्यात मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये 8 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. शहरातील गांधीनगर येथील घटना. संध्या प्रभुदास पाटोळे असं मयत मुलीचे नाव. आमदार अर्जुन खोतकर यांची घटनास्थळी भेट. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या खोतकर यांच्या मनपा आयुक्तांना सूचना. वर्षभरापासून अनेक संघटनांनी मोकाट कुत्र्यांबाबत मनपाला निवेदन दिले, परंतु मनपाने दाखवली केराची टोपली. जालन्यात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये एका 8 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. संध्या प्रभुदास पाटोळे असं 8 वर्षीय मयत चिमुकलीचं नाव आहे. सकाळी ती अंगणात खेळायला गेली असता 3 ते 4 कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला करत तिचे लचके तोडले. त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी घटनास्थळी भेट दिली असून आपण लवकरच जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याशी याबाबत चर्चा करणार असून कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी योग्य ते पावले उचलणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना खोतकर म्हणाले की सदरील घटना अत्यंत हृदयद्रावक असून एका चिमुकलीला नाहक जीव गमावा लागल्याने खोतकर यांनी हळहळ व्यक्त केली.
नाही, अत्यंत दुःखद आणि चीड आणणारी घटना आहे आणि वेदना देणारी घटना आहे. ज्या मुलाचं आयुष्य कुठेतरी आता सुरुवात झालं, अशा पद्धतीनं कुत्रे हमला करतात आणि जीवानिशी एका बालिकेचा जीव जातो. ही फारच आजच्या दिवसाची फार क्लेशदायक घटना या ठिकाणी आहे. मी निश्चितपणे माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय महापालिका आयुक्त यांच्याशी बोलेल आणि तातडीनं या भटक्या कुत्र्याच्या संदर्भामध्ये कारवाई करायला भाग पाडतो. मी आता जी माहिती घेतली त्या पद्धतीनं या भटक्या कुत्र्याच्या संदर्भामध्ये महापालिका आयुक्तांनी मला सांगितले की टेंडर झालेले आहे आणि ताबडतोब कामाला आम्ही सुरुवात करतो. आता 2-3 गोष्टी यामध्ये महत्वाच्या आहेत. एक तर कुत्र्याला मारलं तर ते प्राणीवाले लोक अंगावरती येतात आणि मारू नये असं म्हणतात. पण अशा माणसाचे आणि लेकराचे जीव जर, ही पहिली घटना नाही, ही जालन्यामध्ये तिसरी घटना आहे आणि सुदैवाने त्यामध्ये एक मुलगी वाचली सुद्धा, पण ही दुर्दैवी बालिका ठरली, ही यातून वाचू शकले नाही. आजूबाजूला कोणी नव्हतं आणि सर्व सकाळची वेळ असल्यामुळे मुलं खेळत असताना घेऊन गेली. फारच वाईट, मी फार विदारक दृश्य या ठिकाणी बघितलं, फार वाईट वाटतं. निश्चितपणे याच्यावर कठोर कारवाई करायला भाग पडतो.
काय घटना घडली?
माझ्या भावाची मुलगी सकाळी बाहेर खेळायला बाहेर आली आणि 2-4 मोकाट कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला आणि तिचा मृत्यू जागीच झाला.
तुम्ही काय सांगाल प्रशासनाबद्दल?
बंदोबस्त करावा सरकारने. आणि परत आहेत छोटे छोटे चिमुकले मुलं, ते पण परत बाहेर येऊ शकतात आणि परत असं होऊ शकतं, तर त्याच्यासाठी नियम काहीतरी करावा.
तुमचं नाव काय?
रीना संदीप कासार.